मैदानामध्ये जातोय. मी दाखवते तुम्हाला दापोलीचं आझाद मैदान केवढं मोठं आहे. तर मॅडमची खूप सारी रंगपंचमी खेळून झाली आहे ना. व्हिडिओ काही केला नाही कारण मी तर काही खेळत नाही रंगपंचमी दरवर्षीप्रमाणे. तर ही आज खेळत होती, पण मी काय बाहेर गेले नाही कारण मला लावतील, त्यामुळे आम्ही काय दोघं पण बाहेर गेलो नाही. हे मॅडम खेळत होती, मी इकडे कुठेतरी मी फोटो टाकेन.
आम्ही उद्या आता रांगोळी.
हा, काय काय म्हणालीस?
आता उद्या करायची आता.
आता उद्या खेळूया. तर जाते, तिला बघायचंय रंगपंचमी कशी खेळतात, तर जरा एक फेरी मारून येतोय. तिची काकी मैदानात गाडी शिकते, तर जरा तिथे पण जाऊन येतोय. गाडी शिकते म्हणजे ती माहेरी चालवायची, पण लग्नानंतर थोडंसं गॅप झाल्यामुळे थोडंसं आता चालवत नाही. त्यामुळे तिला म्हटलं जरासं प्रॅक्टिस कर, थोडं तुला कळेल तेवढं. जातो आता तिलाच बघायला मी कशी खेळतायत रंगपंचमी ना बाबू. आणि मास्क कुठे आहे तुझा?
घरी.
का मम्माने आठवण नाही केली तर घालायचं नाही? काय आणूया?
छोटा फुगा.
का?
असं.
आता फुगे बिगे नाही भेटणार, आता सगळे झाले, रंगपंचमी खेळून झाले.
नाही, उद्या होणार आता रंगपंचमी.
आज रंगपंचमी होती, उद्या काय आहे?
उद्या पण होणार.
नाही, संपलं सगळं.
मला फुगे हवे दुकानात.
बघूया, भेटले तर घेऊया.
पार्टी शिवक.
ओके, सुयोगमध्ये ठीक आहे. ओके, पण इकडे बघ, मास्क का नाही लावलायस तू? फटके देई ना, बिना मास्कचे फिरायचं नाही बाहेर. त्रास कोणाला होतो, मम्माला की डॅडूला?
मम्माला.
आता असा एक फटका देईन ना तुला. हसू नका तुम्ही पण, हे तुमच्यामुळे अशी उत्तरं देते ती.
काय हा? अम्मा काय बोलते?
तुम्ही घालत नाही, मी पण नाही.
आम्ही घालत नाही, आम्हाला त्रास नाही होत बाळू. तुला होतो की नाही धुळीचा? एलर्जी आहे ना तुला आणि डॅडूला. तुम्ही दोघांनी घालायचं, मला नाही होत. तुम्ही घालायचं ना तिच्यासाठी. अहो सोनू, बघा इकडे, हाय कर ना असं. तर हे पूर्ण आहे आझाद मैदान, मी दाखवते तुम्हाला. इकडेच प्रॅक्टिस करते ती. बघूयात कुठे आहे. गेले की काय, बराच वेळ झाला. हे एवढं पूर्ण मोठं आझाद मैदान आहे, तिकडून तिथपर्यंत. फोन कर त्यांना, इथे तर दिसत नाही आहेत. रोडवरती गेलेत का? कुठे आहे का तुझी काकी? रोडवरती गेली की काय शिकायला गाडी? कुठे गेली गाडी शिकायला बाळू? बाळू, काकी गेली कुठे गाडी शिकायला? मग तिला आवाज तरी दे ना, तुझ्या आवाजाने येईल ती. हे एवढं मोठं आझाद मैदानच आहे.
कशी तुझी काकी गाडी चालवतीये, मग मज्जाच आहे तुझी. काकी सोबत फिरायला जाणार तू?
लाडघरलाच का टाळसूरला?
हा बाळू.
लाडघर रोड ना?
ओके, लाडघरला आहे, जातो आम्ही.
लाडघर ना आपला? ओके ओके ओके, हां.
तर मॅडम आमच्या मैदानात नाही चालवत आहेत, इकडे KKV मध्ये गेले, कारण इकडे जास्त गाड्या नसतात आणि बरोबर रोडचा अंदाज कळतो इकडे चालवायला.
इथे माझं फुल आहे तिथे.
सो मजा मग तुझी दीदी.
आता मग फुल दिसे.
हा, तर अतिराचं स्कूल दिसेल, कुठे आहे दाखव त्यांना.
लांब आहे. ते बघ.
अच्छा, इकडे आहे का?
हे बघ, हे बघ.
अरे बापरे, इकडे आहे.
फक्त गेट बंद केलेलं आहे. हे बघ.
अच्छा, गेट बंद केलेलं आहे.
हे काय?
हा.
हे स्कूल आहे का?
हे तुझं स्कूल आहे, सगळ्यांना सांग. इकडे इकडे सगळ्यांना, इकडे इकडे कॅमेरामध्ये सांग त्यांना.
हे बघ. माझं फुल तिकडे.
माझं स्कूल आहे इकडे.
तिकडे तिकडे आहे.
तुम्ही बघू शकता ह्या रोडला अजिबात गाड्या नाही आहेत, म्हणजे मोजक्याच आहेत, त्यामुळे
हे बघ, ते गाड्या आहेत ना.
ते छोटीशी गाडी चालते ना, इकडे प्रॅक्टिस करायला काही हरकत नाही.
गाड्या आहेत ना ते.
काय होतं, आता खेळत असताना तर बॉल वगैरे लागू शकतो, त्यामुळे संध्याकाळचं नाही, म्हणजे गाडी शिकायची असेल तर 3-3:30च्या दरम्यान तुम्ही मैदानात चालू शकता.
हे बघ.
पण असं ह्या टायमाला गेलं तर क्रिकेट किंवा मुलं खेळत असतात, प्रॅक्टिस वगैरे चालू असते, त्यामुळे तेव्हा नाही जमत एवढं चालवायला. मैदान आहे मोठं, पण बॉल वगैरे व्हॉलीबॉल वगैरे खेळतात, त्याची भीती असते थोडीशी. पण इकडे तुम्ही बघू शकता अजिबात गाड्या नाही आहेत. हे KKV आहे पूर्ण कृषी विद्यापीठ आपलं.
हे कोणतं आहे?
तो हॉल आहे बाबा, वेडिंग हॉल,
ते छात्र.
हो, सातारा.
छात्रालय. हा, ह्या हॉलला आमची एंगेजमेंट झाली होती, आहोंची आणि माझी. काहीतरी प्रोग्रामच आहे इथे. आहोंची आणि माझी म्हणजे आमची, म्हणजे आमचीच ना. ते हे बघा चालू आहे रंगपंचमी. बाळू बघितलंस असं खेळतात रंगपंचमी. हा बघ, ह्या दादा पण बघ काय भारी दिसतोय, रंगवून आलाय. आणि आता शोधती आतिरा तिच्या काकीला, पण तिची काकी काही कुठे दिसत नाहीये. कुठे आहे ग? कुठे आहे, कुठे गाडी आपली?
म्हटलं हा अनुषा आहे.
हे बघू शकता आपलं कृषी विद्यापीठ. मी आतला सुद्धा ब्लॉग घेईन, तुम्हाला दाखवेन. खूप मोठा आहे, खूप मोठं कृषी विद्यापीठ. अगं दिसली का तुझी काकी तुला? ए बाळू, ती शोधते तिच्या काकीला, तिला काकी हवे. ती आम्ही सोबत निघालो तर ती आमच्या सोबत नसते, तिच्या काकी सोबतच असते. तिला काकी म्हणजे तिची आईच आहे.
आपला प्लॉट बघ.
हा, तिची आईच आहे ती.
राऊंड.
राऊंड आहे.
हा, इकडून वरती जायचं.
अरे अच्छा, वरती जायचं. आणि तिकडे कोण आहे? टायगर आहे की मग मंकी?
आता मग Beach beach beach.
कुठे गेले? रोड जातो तो लाडघरला जातो. हा जो बघता इथे, बघता इथे गाड्या अजिबात नाही आहेत, म्हणजे बस किंवा मोठे मोठे ट्रक वगैरे इकडे नसतात, टू व्हीलर वगैरे असतात.
हे असे हे असे फक्त इथे असे बीच असतात, दोन्ही पण बीच असतात हे असे.
कुठे कुठे बीच असतात?
लांब लांब.
तुला ठेवून गेले दोघ जण फिरायला बाळू.
बीच वरच फोटो काढतात ते.
हा, तुला बोलली चल, पण तुला ती ठेवून गेली, माहितीये का तुला?
नाही.
मग कुठे गेली आहे? मला तर बाबा दिसतच नाही तुझी काकी, तुला ठेवूनच गेले.
ते आपण खाली पडू.
नाही पडू शकत, पण तुला ठेवून गेले ते दोघ जण फिरायला. मी अशी तिला चिडवत असते. ती त्यांच्यासोबतच जात होती, पण म्हटलं मला तयार व्हायचं होतं, म्हटलं सोबतच जाऊ, तिला ती प्रॅक्टिस करू देत. आणि दोघं जण गेलेत आतिराला ठेवून फिरायला, हो की नाही?
नाही.
हो ग, तुला ठेवूनच गेले दोघं जण फिरायला.
नाही ग. नाही ग.
अगं हो ग.
नाही ग.
आता आता हे आहे, नंतर नंतर चिडेल मग. अगं ठेवून गेले तुला दोघं जण.
नाही ग.
अगं हो ग, तुझी काकी म्हणाली जाऊया आपण फिरायला, बघ ती आणि काका दोघंच गेले फिरायला.
नाही ग.
आता ए बाळू, तुला ठेवून गेले फिरायला, बघ कुठे गेले? बीच वरती गेले की काय?
एवढं लांब
बीच दिसला ना?
आहे इकडे बीच. आपण लवकर निघालो असतो तर बीचवर गेलो असतो, आता नाही जाऊ शकत ना बाळा. पण गेले कुठे तुझे काका
बाई, गाडी शिकते हळूहळू.
आणि काकी कुठे गेले?
बीचवरच फोटो काढतात ते.
फोटो काढायला गेलेत का
बीचवर.
बीचवर? अरे बापरे. हा इथल्या रेस्टॉरंटला मला जायचंय. काय नाव आहे त्याचं?
बीच.
दापोलीमध्ये ना रेस्टॉरंट खूप भारी भारी आहेत.
मोरू मोरू.
म्हणजे आम्ही जात नाही रेस्टॉरंटला, कारण आतिराला बाहेरचं द्यायला नाही अलाउड, त्यामुळे आमचं पण जाणं होत नाही. तर आता जरा ती मोठी झाली आहे, बाहेरचं थोडं थोडंसं मी खाऊ घालते तिला, म्हणजे तेवढी सवय पण व्हायला पाहिजे, पण ते नाहीच हेल्दी तिच्यासाठी, त्यामुळे आम्ही जाणं टाळतो. पण आता आम्ही थोडे थोडेसे बघणार आहोत इकडचे रेस्टॉरंट, आणि मी आतापर्यंत जे गेले ते मला फार आवडलेत. तर आम्ही जाऊ आता आणि मग तुम्हाला दाखवू. आणि कुठे चालवतायत? ही बघ तुझी काकी चालवते गाडी. हिरो, तुझी काकी चालवतीये गाडी. जाते तू गाडी? छान चालवते पण मस्त.
त्याला तर इथंच गाडी फिरवून घ्यायला पाहिजे.
वर चढत चढत शिकवायला पाहिजे.
बघायला तिला तुझ्यासोबत जायचंय. ये बाहेर ये. जातो इकडे, चल वरतीच जाऊया, चल.
रिटर्न झालं.
चल आता जातोय परत वरती. बीचवरती काय जात नाही आहोत आम्ही, कारण खूप संध्याकाळ झाली आता, वारा वगैरे बराच असेल. घेतला रिवर्स त्यांनी? घेतला का रिवर्स? तर आता जाऊयात वरती. हं? काकी राहिली तुझी मागे. सोनू, काकी मागे राहिली.
मम्मी, मला चिप्स हवे.
ए ना बाळू, चिप्स पिप्स अनहेल्दी असतं ते, आणि असं काही खायचं नाही बाहेरचं, माहिती आहे ना तुला? की डॉक्टर काकांना फोन करायचा आम्ही.
मग हॉटेलला जर खायला.
एसी बंद कर ना जरा.
मग हॉटेलला जेवण खायला.
हॉटेलला जाऊया. काकीला येऊ दे मागून. काकी आली की जाऊया.
अगं आली तुझी काकी. तिला सांगा छान गाडी चालवतेस, छान गाडी चालवतेस, तिला सांगा.
काय आले छान गाडी, छान चालवते गाडी.
गेली. ओके चलो, घेतला मी शॉर्ट. घरी नाही त्या पॉइंटला थांबा, तिथे छान फोटो येतात.
कुठल्या?
इथे इथे हे बॅनर लागलंय तिथे व्ह्यू छान येतोय आणि मला फक्त फोटो काढायला आवडतात. ते लोक गेलेत पुढे, आम्ही ते शूटसाठी थांबलोय. भारी आहे ना इकडे, केकेवीचंच आहे कॉलेज हे पण, पण सुंदर आहे परिसर. मॅडमना गाडीत बसवलंय कारण ती खूप मस्ती करते आणि मेन रोड इथेच लागून आहे, त्यामुळे तिला गाडीत मोबाईल लावून देतोय आणि बसेल ती इथे.
काम जरा बस नाही तर.
2 मिनिटं बस बाळू, मम्मा एक फोटो काढते. मोबाईल लावून देतो डॅडी माऊलीचं. असं बाहेर तिला आणल्यावर आम्हाला तिला मोबाईल वगैरे लावून द्यावं लागतं, कारण ती मग बाहेर आल्यावर खूप मस्ती करते आणि दोघं असलो तर आम्हाला मग काही फोटोज किंवा काही घेता येत नाही, त्यामुळे तिला गाडीत मोबाईल लावून देतात ते आणि बसते. आतिराला गाडीत बसून आम्ही इकडे फोटो काढतोय. चलो जाऊयात.
ओके.
तर आता एवढे फोटो काढलेत की माझी बॅटरी मोबाईल व्हायला आली आहे आणि मला काही पुढचं शूट करता येणार नाही. आतिराचे काका काकी पण आता गेले आहेत आणि 6:30 वाजले, त्यामुळे आम्ही पण पटापट जातो घरी आणि ब्लॉग करूयात आपण इथे एंड. घरी जाताना मला परत दिसतात. चल त्यांना करू दे प्रॅक्टिस, आपण जाऊयात घरी.